रक्तदान हे एक सर्वोच्च प्रकारचे दान आहे, कारण हे केवळ एखाद्याच्या जीवनात फरक घडवून आणत नाही, तर त्याचा जीव वाचवते. आपल्या शरीरात सतत नवीन नवीन रक्त तयार होत असते, त्यामुळे एखाद्या पूर्णपणे निरोगी व्यक्तीने रक्तदान केल्यावर शरीरावर काहीही वाईट परिणाम होत नाही. उलट काही संशोधनानुसार रक्तदानामुळे शरीरातील लोहाचे प्रमाण संतुलित राहते, हृदय अधिक निरोगी राहते आणि नवीन रक्तपेशी तयार होतात. नमस्कार मंडळी, ऐकाहोऐका या आपल्या मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय स्वैच्छिक रक्तदानाविषयी बोलणार आहोत. हा दिवस केवळ एक औपचारिक दिनांक नाही, तर तो एक माणुसकीचा, सामाजिक जबाबदारीचा आणि मानवतेचा दिवस आहे. यामागे उद्देश आहे की लोकांमध्ये रक्तदानाविषयी जागरूकता निर्माण करणे आणि जास्तीत जास्त लोकांना स्वेच्छेने कोणताही लोभ न ठेवता रक्तदान करण्यासाठी प्रोत्साहित करणे. या दिवसाची सुरुवात एकोणीसशे पंच्याहत्तर साली झाली. तेव्हापासून दरवर्षी हा दिवस विविध उपक्रम, शिबिरे आणि कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरा केला जातो. रक्तदान का करावं असा प्रश्न अनेकांना पडतो, तर याचं सरळ आणि सोपं उत्तर म्हणजे रक्तदान म्हणजे जीवनदान. अपघात, थॅलेसिमिया, कॅन्सर, प्रसूतीतील रक्तस्राव अशा अनेक स्थितींमध्ये रुग्णांना रक्तदानाची गरज भासते. अशा वेळी आपल्या थोड्याशा प्रयत्नामुळे एखाद्याचा जीव वाचू शकतो. शरीरामध्ये सतत नवीन रक्त तयार होत असते, त्यामुळे एका वेळेस तीनशे पन्नास ते चारशे पन्नास मिलीलिटर रक्त दिलं तरी त्याचा शरीरावर काहीही वाईट परिणाम होत नाही. यासोबतच रक्तदानाच्या वेळी केल्या जाणाऱ्या मोफत आरोग्य तपासणीतून आपल्याला आपल्या आरोग्याची माहिती मिळते. रक्तदान करण्यापूर्वी काही गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे. पहिले, रक्तदान करण्याआधी हलका आहार घ्या. दुसरे, भरपूर पाणी प्या. तिसरे, सिगरेट आणि दारू रक्तदानाच्या कमीत कमी चोवीस तास आधीपासून टाळावे. रक्तदानासाठी तुमचे वय अठरा वर्ष पूर्ण, वजन पन्नास किलोपेक्षा जास्त आणि हिमोग्लोबिन बारा पॉईंट पाच पेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. आता येतो सर्वात महत्त्वाचा भाग आणि तो म्हणजे रक्तदान केल्यानंतर काय खावं? हा प्रश्न खूप जणांना पडतो आणि त्याबाबत चुकीच्या समजुती आहेत. रक्तदानानंतर शरीरात थोडा अशक्तपणा जाणवू शकतो, पण योग्य आहार घेतल्यास शरीर लवकर पूर्ववत होते. रक्तदान केल्यानंतर सर्वप्रथम गोड पदार्थ खाणं उपयुक्त ठरतं. उदाहरणार्थ बिस्किट, साखर टाकलेले दूध किंवा सरबत. यामुळे त्वरित ऊर्जा मिळते. त्यानंतरच्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये लोहयुक्त आहार घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी पालक, बीट, मेथी, डाळिंब, काळा मनुका, खजूर यांचा आहारात समावेश करावा.
हे पदार्थ शरीरात लोहाचे प्रमाण वाढवतात आणि नव्या रक्तपेशीची निर्मिती करण्यास मदत करतात. लोह शोषून घेण्यासाठी शरीराला व्हिटॅमिन सी ची गरज असते. त्यामुळे संत्री, मोसंबी, आवळा, लिंबू यांसारखे पदार्थ जरूर खा. तसंच शरीराला ताकद मिळावी यासाठी प्रोटीनयुक्त पदार्थ जसे की दूध, अंडी, पनीर, डाळी आणि सूप यांचा समावेश करावा. पुरेसं पाणी आणि द्रव पदार्थ पिणे देखील आवश्यक आहे. नारळ पाणी, फळांचे रस, ताक हे यासाठी उत्तम पर्याय आहेत. रक्तदान केल्यानंतर लगेचच जड व्यायाम, धावपळ किंवा उन्हात काम करणे टाळावे. किमान चोवीस तास शरीराला विश्रांती द्या. रक्तदानाविषयी काही चुकीच्या समजुती समाजात अजूनही आहेत. उदाहरणार्थ, रक्तदान केल्यावर शरीर कमकुवत होतं. ही एक पूर्णतः चुकीची समजूत आहे. रक्तदान केल्यानंतर काही तास विश्रांती घेतल्यास आणि योग्य आहार घेतल्यास शरीर पूर्णपणे सामान्य स्थितीत येते. काही लोकांना वाटतं की वारंवार रक्तदान केल्यास शरीराला इजा होते, पण खरं तर सामान्य आरोग्य असलेली व्यक्ती वर्षातून तीन ते चार वेळा रक्तदान करू शकतो. हे पूर्णपणे सुरक्षित आहे. आपण आपल्या आयुष्यात अनेक गोष्टींमध्ये वेळ घालवतो, पण एका व्यक्तीचं आयुष्य वाचवण्यासाठी फक्त पंधरा मिनिटं दिलीत तर त्याहून मोठं पुण्याचं काम दुसरं नाही. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. AikaHoAika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.